काळेवाडी जवळील पूररेषेतील व्यावसायिक स्वरूपाच्या सात बांधकामांवर शुक्रवारी पिंपरी चिंचवड महापालिकेने कारवाईचा हातोडा उगारला. सुमारे आठ हजार चौरस फूट जागेतील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. पिंपरी काळेवाडी पुलाजवळील विजयनगर, पवना नगर या भागात ही कारवाई करण्यात आली. शहर अभियंता एम टी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अभियंता रामनाथ टकले, गुलाब दांगट, कनिष्ठ अभियंता संजय साळी यांच्या पथकामार्फत ही कारवाई करण्यात आली. शासनाच्या आदेशानुसार पालिका आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी एकतीस मार्च दोन हजार बारा नंतर झालेली अनधिकृत बांधकामे हटविण्याचा संकल्प केला आहे. शहरात एक एप्रिल दोन हजार बारा नंतर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर बांधकामे झाली आहेत. त्यापैकी एकशे त्र्याहत्तर बांधकामे आरक्षित आहेत. मुंबईतील इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी कारवाई पुन्हा तीव्र करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अवैध बांधकामे उभारणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.